मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ बनवला होता की म्हणजे संसार वाचवणं गुन्हा आहे का, तर त्या व्हिडिओला मला एका दादाची कमेंट आली. तर ती कमेंट काय आहे ती तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय. तर हे काय म्हणतोय, व्हिडिओ बनवू नको, खरं प्रेम केलं असेल तर जीव दे. दादा, जीव दिला असता मी, जर का माझी जर काही पोरगी नसली असती ना तर मी खरंच जीव दिला असता. पण मी मेल्यानंतर माझ्या पोरीला कोण बघणार, त्याच्यामुळे मी जीव देत नाही. दादा, तुझ्या कमेंटचं मला वाईट वाटलं नाही, पण तुझी कमेंट बघून मला म्हणजे असं माझं मन भरून आलं की बाबा आपण कुठंतरी चुकतोय, आपलं काहीतरी चुकतंय म्हणून. तिथं मला म्हणजे खूप वाईट वाटलं मला तुझी कमेंट बघून. पण काय सोडतो, तुझी प्रतिक्रिया मांडली त्याच्यावर मी जीव दिला असता दादा, पण माझ्या मुलीचा मला सांभाळ करायचा आहे. नंतर ना मी मेल्यानंतर माझ्या मुलीला कोण नाही ना, माझी मुलगी अनाथ होऊन जाईल पूर्णपणे, त्याच्यामुळे मी जीव देत नाही. अजून माझ्या आई वडील पण आहेत, माझ्या आई वडिलांची माझ्याकडून काहीतरी अपेक्षा आहे, त्याच्यामुळे मी जीव देत नाही. नाहीतर जीव देणं काही लय मोठी गोष्ट नाही आहे, जीव देणं लय सोपी गोष्ट आहे, पण ही गोष्ट मी नाही ना करू शकत. माझ्या पाठीमागं माझी लेकरं आहे, ती माझी मुलगी आहे, माझे आई वडील आहेत. जर का मी जीव दिला तर त्यांना कसं वाटेल, त्यांचा सांभाळ कोण करणार आणि त्यांच्याकडे कोण बघणार, कारण त्यांचा सगळा आधारच सगळा संपून जाईल ना. अजून काही लोकांच्या मला कमेंट पण आल्या होत्या की बाबा तुम्ही मिसिंग दाखल करा पोलीस स्टेशनमध्ये. तर आज मी कालच्यापासून बघतोय, रितूच्या व्हिडिओची वाट बघतोय, पण रितूने काही व्हिडिओ अजूनही पोस्ट केला नाही. पण आज जर का तिचा व्हिडिओ नाही ना अपलोड झाला तर मी आज स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिच्या नावाची मिसिंग दाखल करणार आहे. कारण तर उद्या काय बरं वाईट झालं काय झालं तर ते चुकीचं आहे ना, आणि ते म्हणजे त्या ह्याच्याने पोलीस तिला शोधून तर काढतील. त्याच्यामुळं मी थांबलो होतो की बाबा तिचा आज व्हिडिओ येईल, मला तिला 1-2 दिवसाचा टाईम द्यावा, पण तिने काही या 1-2 दिवसात व्हिडिओ पोस्ट केला नाही आणि तिचा निर्णयही तिने सांगितला नाही. तर आता मी तिच्या नावाची मिसिंगही दाखल करणार आहे आज. अजून मला रितूला एकच सांगणार, रितू जर काही आपला विषय असं झाला नसता तर अशा आपल्याला कमेंट आली नसती. तर हे सगळं फक्त तुझ्या चुकीमुळे होतंय. आपला संसार बघ कुठे येऊन थांबलाय, कुठल्या टोकाला येऊन थांबलाय तो आपला संसार. ती लेकरू बघ आपलं कसं मागं बसलंय. अगं ती काय बघ, काय काय करायला लागली तू ती, हा काय करते? तर मला हिच्याकडे बघून सगळं म्हणजे आतापर्यंत मी जे सहन करतोय ना ते माझ्या पोरीकडे बघून सहन करतोय. कसं आहे ना, माझ्या पोरीला माझ्याशिवाय कोण नाही आहे.
मला तिला म्हणजे तिच्याकडनं तिच्या आईची माया तर हिसकावून घेतली, पण तिच्या बापाची माया तिच्याकडून हिसकावून नाही घेतली जाणार. मी माझ्या ह्याच्याने मी माझा प्रयत्न करतोय. तिला मी एक दिवस सोडलं तर मला म्हणजे कसं तरी वाटलं, म्हणजे की बाबा आपण चुकीचं करतोय हिला सोडून, पण इथून पुढं मी हिला सोडून कुठं जाणार नाही. मी हिला सोडून कुठंच जाणार नाही, ही मी माझ्या ह्याच्याने सांगतो. कारण तर मी गेल्यानंतर हिचे काय हाल झालती ना, म्हणजे ही किती रडली होती ती फक्त मला माहिती आहे. कारण तर हिला माझी सवय आहे. अजून ही सवय स्वतः मीच लावली, कारण तर आई नसल्यावर आपल्या बापाची सवय असते लेकराला, आणि बापाशिवाय लेकरू कुणाकडेच जात नसते. अजून ही पण माझ्या आईजवळ ठेवलं होतं, आईने तिला सांभाळलं, पण आईकडे ती राहिली नाही. शेवट ती रात्र झाल्यानंतर पप्पा पप्पा करायला लागली, त्याच्यामुळे मला आईचा फोन आला. आई म्हणली तू जिथं कुठं असशील तिथून लवकर ये, आणि लवकर येऊन पुरीपाशी बस म्हणली, जाऊ दे म्हणली. तिचा राग शांत झाल्यानंतर ती येईल. आता तिला काय म्हणजे तू ये पण म्हणू नको, काय पण म्हणू नको. आता तिने तिचा निर्णय घेतलाय, आता ती तिच्या निर्णयावर ठाम राहिली, तू तर त्यात काय करू शकत नाही. तिला जेव्हा यायचंय तेव्हा येऊ दे, जेव्हा तिचा राग शांत व्हायचा आहे तेव्हा तिचा राग शांत झाल्यावर ती येईल. तू आता तिला फोर्स करू नको असं म्हणजे भरपूर जण मला बोलले, माझे सबस्क्रायबर पण बोलले ना, नंतर ना आई पण बोलली. त्याच्यामुळं मी काय आता रितूला फोर्स करू शकत नाही की बाबा तिला फोर्स केलं ना की तिचा भाव वाढत चाललाय. तिला म्हणजे खूप असं भारी वाटायला लागलं की बाबा तिचा ॲटिट्यूड, इगो ही कसलाच कमी होईना. काय कुठं चालली? हा तोंडाला काय लावलं इथे? हा काय वॅसलीन काय लावलं एवढं तोंडाला? हा चल बस इथं खाली बस, जाऊ नको पडशील तिकडं. जा आहे आहे करता आहे बशी. तर मित्रांनो, मी म्हणजे असं व्हिडिओ काढायचं मला म्हणजे मला कोणाचं मन दुखवायचं नाही की मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही. ती मी व्हिडिओ का काढतोय, माझा संसार वाचवण्यासाठी मी हे व्हिडिओ काढून पोस्ट करतोय की माझा एक प्रयत्न, माझ्या एका प्रयत्नानं माझी बायको माघारी येईल. मला असं वाटतं की बाबा काय न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आता मी असं इथं बसून मी हातावर हात ठेवून तर काय करू शकत नाही ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट करतो. अजून बाबा व्हिडिओच्या माध्यमातून बाबा तिला माझ्यावर काय बीततंय काय नाही हे समजेल तर मला असं वाटतंय. पण काय तिला माझ्या भावना कळत नाही. ती तिला माझ्या भावना समजल्या असत्या ना तर ती आत्तापर्यंत इतकं ती उशीर ती थांबलीच नसती बाहेर. तिने माझ्या भावना ओळखून ती आली असती माघारी. माझं काय माझ्या पुरीकडे बघून तर ती आली असती. पण रितूला काय प्रेमाचा पाझर काय फुटं नाही अजून. रितून कसं तिचं मन दगडाचं केलंय, घट्ट मन करून टाकलंय. तिला कुठल्याही गोष्टीचा फरक पडत नाहीये. मी रडलो काय, मी पडलो काय, की बाबा आपलं लेकरू रडतंय काय, आपलं लेकरू राहू शकत नाही, ह्या कोणत्याही गोष्टीचा तिला फरक पडत नाही. जर का तिला ह्या गोष्टीचा फरक पडला असता काय जर तिला ह्या गोष्टीचा जर का फरक पडला असता तर तिने इतका माझा अंत पाहिला नसता. आता झालं एक महिना झालं की बाबा मी तिच्या पाठीमागे लागलोय, तू माघारी ये माघारी ये. रागाच्या भरात मी बोललो तिला, तिची लायकी काढली किंवा हे ते झालं. पण अजून मी काल म्हणजे व्हिडिओमध्ये मी एका असं बोललो की बाबा पायातली चप्पल पायात ठेवायची असती, तर मला की बाबा मला असं बोलायचं नव्हतं, रागाच्या भरात माझ्या तोंडातून निघालं ते. कारण तर मी स्त्रीचा आदर करतो, अजून मी तिचाही आदर करतोय, तर मला ही तिच्याबद्दल बोलायचं नव्हतं, पण रागाच्या भरात माझ्या तोंडातून निघालं, तर त्याच्यासाठी मी तिची माफी मागतो. रे तुम्हाला माफ कर त्या गोष्टीसाठी. मी माझ्या तोंडातून जे काही शब्द बोललो ना त्याच्यासाठी मला माफ करते, न कळत मी बोलून गेलोय. ह्याच्यात तुझं मन दुखलं ते मला चांगलं माहिती आहे, पण त्या गोष्टीसाठी मला माफ कर. अजून मी हे सगळ्या म्हणजे माझ्या बहिणींना, माझ्या बहिणीकडून मी माफी मागतो की बाबा मी हा चुकीचा शब्द वापरलाय, ह्या चुकीच्या शब्दाबद्दल मी सगळ्यांकडनं मनापासून माफी मागतो की रागाच्या भरात मी बोललो होतो हा शब्द, ह्याच्यामुळे मी सगळ्यांकडनं माफी मागतो. तुमचा लहान भाऊ समजून किंवा मोठा भाऊ समजून मला माफ करा ह्या गोष्टीला. अजून ह्या मी जे ह्या काही गोष्टी केल्यात ह्या गोष्टी बघून रितू येत नाही, ह्या गोष्टीचा तर मला खरंच खूप वाईट वाटतं की बाबा आपल्या लेकराला तू कसं अनाथ केलं. आईविना लेकरू म्हणजे असं आपल्या आईविना लेकरू राहू शकत नाही. अगदी आता 2 वर्षाची आहे रितू, तिच्या बालमनावर काय परिणाम होईल याचा तू विचार करून तरी माघारी यायला पाहिजे. आपल्या लेकराला आपल्या आईची अजून आपल्या बापाची माया भेटायला पाहिजे. मी या गोष्टीसाठी खूप तळमळ करतोय. इथून पुढे मी चुका होऊ देत नाही. तू माणूस आहे, माणसाच्या हातून चूक होत असती. तर तुला माहिती आहे का, माफ करणारा सगळ्यात मोठा असतो, माफी मागणारा मोठा नसतो, तर त्याला माफ करणारा सगळ्यात मोठा असतो. तर तू माफ करायला पाहिजे मला. मला तर असं वाटतं की बाबा माझ्याकडून जी चुकी झाली ना त्या चुकीसाठी मी तुझी माफी मागतोय. तर रे तुम्हाला तुला एवढंच बोलायचं की तुम्हाला माफ कर, माझ्या काय चुका जे काही चुका झाल्यात ना त्या चुका तू माझ्या माफ कर.